सुन्नी दावते इस्लामी सोलापूर शाखेतर्फे सोमवार दिनांक बारा फेब्रुवारी रोजी मुशायऱ्याचं आयोजन करण्यात येणार आहे.
सुन्नी दावते इस्लामी सोलापूर शाखेतर्फे सोमवार दिनांक बारा फेब्रुवारी रोजी मुशायऱ्याचं आयोजन करण्यात येणार आहे, अशी माहिती अफजल शेख यांनी पत्रकार परिषदेत दिली. बारा इमाम चौकात हा कार्यक्रम होणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
सुन्नी दावत इस्लामी ही संघटना आहे भारतातील, त्याची ब्रँच सोलापूरतर्फे इस्लामी महाशरा म्हणजे सामाजिक प्रबोधन याविषयी एक इज्तिमाचं आयोजन बारा फेब्रुवारीला सोमवारी संध्याकाळी सात ते रात्री दहा वाजेपर्यंत ठेवलेलं आहे. यामध्ये मुंबईहून आमच्या ऑर्गनायझेशनचे ज्येष्ठ सदस्य मोहम्मद सादिक रझवी साहेब हे प्रमुख वक्ते आहेत आणि त्यांचं सामाजिक प्रबोधना या विषयावरती हातखंडा आहे.
या पत्रकार परिषदेस साजिद सय्यद, इम्रान रजा आदींची उपस्थिती होती.